कसा कोणत्याही पक्षाचा असो, कार्यकर्ता कसा पाहिजे हे त्यांनी समजून दिलं. घटना अशी होती, संदर्भ असा होता की गांधींनी ज्या वेळेला मिठाचा सत्याग्रह केला, मोठी अजब घटना आहे. त्यावेळेला गांधींनी आवाहन केलं देशवासियांना की प्रत्येक देशवासियांनी फक्त मूठभर मीठ माझ्यासोबत यावं आणि उचलून दाखवावं. स्वातंत्र्य लढ्याचा तो एक भाग होता, इतिहासाचा भाग होता. ती जाहिरात पूर्ण इंडियामध्ये पसरली. पंडित जवाहरलाल नेहरूचे वडील मोतीलालजी नेहरू त्यांच्या कानावर ही वार्ता गेली की एक मूठभर मीठ उचलायला गांधींनी सांगितलं, गांधी मूर्ख आहे. एक मूठभर मीठ उचलल्यानंतर काय देश स्वतंत्र होणार आहे की इंग्रज पळून जाणार आहे देशामधून? राग आला खऱ्या अर्थाने त्यांना, मोतीलाल नेहरूंना. त्यावेळेला गांधीजी सेवाग्राम वर्धेच्या आश्रमामध्ये मुक्कामाला होते. काय केलं मोतीलालजी नेहरूंनी? एक कार्ड उचलला आणि जेवढ्या काय आपल्या भावना होत्या त्या भावना त्यांनी तिथं लिहिल्या की गांधीजी आप कर रहे वो गलत है. एक मुट्ठी भर नमक उठाने से अंग्रेज भाग नहीं जाने और देश को आज़ादी नहीं मिलने वाली, ये जरा बंद करो बकवास. सारी मळमळ त्या पत्रामध्ये ओतली आणि पत्र गांधीजींना पाठवून दिलं. सेवाग्रामला पत्र मिळालं. गांधीजी असेच बसले होते एकांतामध्ये. पत्र वाचल्यानंतर त्यांनी काय केलं असेल गांधीजींनी सांगा बरं. प्रिय मोतीलालजी, आपका पत्र मिला, करके बताओ. फक्त एक वाक्य लिहिलं, करके बताओ. ठोकनाळबाजी मारू नका, करून दाखवा इथे. आवाज बंद मोतीलालजींचा. केला ना सत्याग्रह मिठाचा. अर्थ असा होता की काँग्रेसला त्यांनी उपदेश दिला की करून दाखवा, भाषणं देऊ नका तुम्ही.